अमित शहांचा महाराष्ट्र दौरा यावेळेस जरा जास्त चर्चेत होता, त्यामुळे वेगवेगळ्या अँगलने वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा आढावा घेत असताना अमित शहांचा दौरा हा स्किप करता येणार नाही. या दौऱ्यामुळे भारतीय जनता पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जाते. दुसरीकडे eknathshinde हे 100पेक्षा जास्त जागांसाठी हट्ट धरू शकतात असं दिसतंय. म्हणजे आधीच त्यांनी जवळपास 107 जागांची मागणी केलेली आहे. त्यानंतर अजितदादांचं एक वेगळंच नियोजन महाराष्ट्रभरात दिसू शकतं. अर्थात मुंबईच्या निवडणुका अजितदादा फारसं अडून बसणार नाहीत असं दिसतंय. पण या सगळ्यांमध्ये सध्याच्या परिस्थितीत उद्धव ठाकरे हेच केंद्रबिंदू पाहायला मिळत आहेत. कारण भारतीय जनता पक्ष असेल, अजितदादा असतील, eknathshinde असतील, हे सगळे ठाकरेंना रोखण्यासाठी वेगवेगळे नियोजन करत असल्याचं बोलले जाते. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टींमुळे उद्धव ठाकरे मुंबईत पुन्हा आपली जादू दाखवू शकतात अशी चर्चा आहे. आता या गोष्टी कोणत्या आहेत, त्याचा परिणाम कोणावर व कसा होऊ शकतो, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. आत्ताच 2 दिवसांपूर्वी एका कार्यक्रमामध्ये राज ठाकरे यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता. तो प्रश्न असा होता की पवार आणि ठाकरे यांना राजकारणातून संपवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत का? आणि या प्रश्नाचं उत्तर देत असताना राज ठाकरे असं म्हणाले होते की निश्चितच हे प्रयत्न केले जात आहेत, पण मी लिहून द्यायला तयार आहे की ठाकरे आणि पवार हे ब्रँड महाराष्ट्राच्या राजकारणातून कधीही संपणार नाहीत. विशेष म्हणजे जेव्हा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याचा अनेक शक्यता वर्तवल्या जात आहेत, जेव्हा हे दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत अशी चर्चा सुरू आहे, असं असताना त्यांनी हे केलेलं वक्तव्य अनेक गोष्टी स्पष्ट करणार आहे. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर मुंबई महानगरपालिका आपल्या हातात घेण्यासाठी त्यांच्याकडून देखील महत्त्वाचे डाव टाकले जातील. अर्थात त्यांचा सगळ्यात मोठा सकारात्मक मुद्दा आहे तो कदाचित राज ठाकरे एकत्र येण्याच्या संदर्भात असू शकतो. पण तुर्तास हा मुद्दा बाजूला ठेवला तरी इतर कोणते मुद्दे आहेत ज्यामुळे मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे कमबॅक करू शकतात, त्यावर आपण लक्ष देऊ. म्हणजे अगदी सध्याचा विचार केला तर मुंबईमध्ये पावसानं थैमान घातले. खरं तर मान्सून अजूनही सुरू झालेला नाहीये आणि हा मान्सूनचा अगोदरचा पाऊस आहे आणि त्या पावसातही मुंबईची तुंबई झाली आहे. त्यामुळे अर्थातच मुंबईकरांची मोठी दैना होती. अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे त्रास त्यांना सहन करावे लागत आहेत आणि हाच धागा पकडून आदित्य ठाकरे यांनी आवाज उठवला आहे. मुंबईच्या रस्त्यांच्या संदर्भात, मुंबईच्या संदर्भात त्यांनी अनेकदा अनेक मुद्दे मांडले आहेत आणि त्यांनी व्यक्त केलेली भीती आज देखील खरी होताना दिसते. आता अशामध्ये मुंबईकरांना देखील नुकसान भरपाई मिळावी अशा आशयाची मागणी आदित्य ठाकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे हा एक मोठा मास्टर स्ट्रोक ठरू शकतो असं बोललं जात आहे. कारण मुंबईत निर्माण झालेली पावसाची समस्या, साचलेलं पाणी, त्यातून होणारा त्रास आणि त्यातून होणारं मुंबईकरांचं नुकसान किती मोठं आहे हे मुंबईकरांनाच माहिती. म्हणजे त्यांनाच त्याची जाणीव आहे आणि त्याची जाणीव ठेवून जर त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी भूमिका आदित्य ठाकरे मांडत असतील तर याचा थेट प्रभाव येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पडू शकतो. म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत वेगळा आणि सकारात्मक प्रभाव उद्धव ठाकरे पक्षाचा इथे पडू शकतो असं दिसतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचदा जुने काही मुद्दे सर्वसामान्य माणसं विसरत असतात पण ताजा मुद्दा हा महत्त्वाची भूमिका निभावत असतो आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये हा पाण्याचा प्रश्न ताजा मुद्दा म्हणून सगळे सूत्रे हलवू शकतो. विशेष गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य माणसांना मदत करण्याचं आवाहन केलं आहे. अशा अडचणीच्या काळात मदत केल्याने याचा देखील प्रभाव निवडणुकीत पडू शकतो, अशी देखील चर्चा आहे. आता यातला दुसरा मुद्दा असा आहे की मुंबईत मराठी अस्मिता निर्माण करण्याचं काम शिवसेनेनं केलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी तळागाळातल्या माणसाला सोबत घेऊन संघटना बांधली आणि ती मजबूत केली. चाळीचाळीतले लोक एकत्र झाले आणि Shivsena नावारूपाला यायला लागली. बाळासाहेब ठाकरे यांचा प्रभाव इतका मोठा होता की आजही केवळ त्यांच्या नावावर शिवसेनेच्या अनेक शाखा अनेक प्रश्नांना तोंड देत उभ्या आहेत. त्यातल्या त्यात जर महिला आघाडीबद्दल बोलायचं झालं तर महिला आघाडी मुंबईच्या राजकारणात अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण महिला आघाडी मुंबईचं सगळं वातावरण झटक्यात फिरू शकते अशी त्यांची ताकद आहे. ही महिला आघाडी उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभी असल्याचं पाहायला मिळतंय. निश्चितच ठाण्यामध्ये eknathshinde यांचं वर्चस्व आहे, पण मुंबईच्या राजकारणाचा विचार केला तर तिथं ठाकरे ब्रँड चालतो. ठाकरे ब्रँडची ताकद इथं पाहायला मिळत असते. अर्थात भारतीय जनता पक्षाचा देखील इथे महत्त्वाचा रोल आहे. इथं खरी ताकद ही ठाकरे ब्रँडची आहे. अर्थात काही नगरसेवक शिंदे गटात असल्या तरी महिला आघाडीचं जाळं अजूनही स्ट्रॉंग असल्याचं दिसून येतं. महिला निकाल बदलू शकतात. त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर 2024 विधानसभेची निवडणुकीत लाडक्या बहिणींनी सगळे एक्झिट पोल खोटे ठरवत mahayuti चं सरकार आणलं होतं. त्यामुळे महिला आघाडी ठाकरेंची खरी ताकद असणार आहे, कारण महिला आघाडीने मुंबईतल्या ज्या शाखा आहेत त्या सुद्धा शिंदेंना स्वतःकडे घेऊ दिल्या नाहीत. रोज महिला आघाडीच्या महिला शाखांवर जाऊन बसतात. कोण हात लावतो आम्ही बघून घेऊ अशी कणखर भूमिका घेऊन त्या असतात. प्रभादेवी, परळ, लालबागमध्ये तर मोठी ताकद आपल्याला पाहायला मिळते. ठाकरेंची दुसरी ताकद अशी आहे की ॲम्ब्युलन्स सेवा. ॲम्ब्युलन्स सेवेमध्ये केअरटेकर असतात, ते 85 ते 90% अजूनही उद्धव ठाकरे यांच्या बाजूला थांबलेले आहेत असं बोललं जातं. आणि मुंबईच्या ॲम्ब्युलन्सच्या जाळ्याचा विचार केला तर याची देखील मोठा प्रभाव मुंबईच्या स्थानिक राजकारणात पाहायला मिळतो. अर्थात शिवसेनेच्या शाखा, त्यांचे संघटन, बाळासाहेबांचा प्रभाव, सहानुभूतीचं राजकारण आणि उद्धव ठाकरेंसोबत कसं चुकीचं घडलं हे सांगण्यात ठाकरे गट जर यशस्वी झाला तर लोकसभेला जे वादळ उद्धव ठाकरेंचं महाराष्ट्रभरात दिसलं होतं तेच मुंबईच्या स्थानिक राजकारणात देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतं अशी देखील चर्चा आहे. शाखा, महिला आघाडी, ॲम्ब्युलन्स सेवेच्या जोरावर उद्धव ठाकरेंचं पारडं आजही जड आहे. आणखीन यातला एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात येऊ शकतो, तो म्हणजे मुंबईमध्ये जवळपास 37% हे मराठी मत आहेत आणि त्यानंतर 19% हे मुस्लिम मत आहेत. 37% बऱ्यापैकी मतदार हे आजही बाळासाहेबांनाच मानतात आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाजूने ते उभे राहू शकतात. अर्थात त्यातली काही मतं eknathshinde यांच्याकडे वळलेली असतील तर काही मते राज ठाकरे यांच्याकडे वळलेली असू शकतात. आता यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तरी मराठी मतं एक गट्टा ठाकरे बंधूंना पडू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे 19% मुस्लिम मतं आहेत, त्यावर देखील उद्धव ठाकरेंचा प्रभाव पाहायला मिळतो. विशेष करून 2019 नंतर उद्धव ठाकरेंनी जे हिंदुत्व स्वीकारलं किंवा जे हिंदुत्व सांगितलं ते अनेकांना पटलं.
विशेष म्हणजे त्याचा सकारात्मक प्रभाव हा मुस्लिम समुदायावर देखील पडला, म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत देखील याचा प्रत्यय आलेला आहे. कोकणातही लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिम मतांवर ठाकरेंचा प्रभाव पाहायला मिळाला होता. म्हणजे जर मुस्लिम आणि मराठी मते जे की 50% पेक्षा जास्त भरतात ते उद्धव ठाकरेंकडे वळाले तर भारतीय जनता पक्ष आणि eknathshinde यांच्यासाठी ही मोठी धोक्याची घंटा ठरू शकते. अर्थातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघे एकत्र आले तर त्यांची मताची टक्केवारी वाढेल, विखुरलेले मतही एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. संघटन पातळीवर देखील याचा सकारात्मक प्रभाव पडू शकतो आणि ठाकरे बंधू एकत्र येणं ही मराठी माणसासाठी मोठी आनंदाची आणि उत्साहाची गोष्ट असेल आणि ती या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मतांच्या माध्यमातून परावर्तित होऊ शकते. आता वर जे मुद्दे आपण पाहिले त्या मुद्द्यांच्या आधारावर आजही ठाकरे ब्रँड हा भारतीय जनता पक्ष किंवा mahayuti ला सरस ठरू शकतो अशी चर्चा आहे. आता खरोखरच ठाकरे ब्रँड सरस ठरू शकतो का, किंवा या व्यतिरिक्त असे काही मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवरून उद्धव ठाकरे पुन्हा एकदा बाजी मारू शकतात? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.